आपले किती कॅरेट आणले होते आज? पॅलेटियन आहे का?
ज्ञानेश्वर.
नमस्कार.
नमस्कार. काय नाही, आज 80 कॅरेट होते.
पॅलेटियन आहे ना?
हो, पॅलेट
काय भाव गेले? 195, 195.
नाही नाही, 200 रुपये गेले ना.
हां, 200 पकडा, 195 गेली आहे.
हां हां हां.
195 रुपये कॅरेट पॅलेटियन व्हरायटी. माऊली, गाव कोणतं आपलं?
वडगाव पिंगळा, जिल्हा नाशिक.
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. धन्यवाद.
तुमचे व्हिडिओ बघूनच इथे येतो आम्ही.
हां
रोज व्हिडिओ बघतो, पहिले मी नाईटला व्हिडिओ बघतो आणि मग सकाळी येतो.
हां, धन्यवाद दादा.
आम्हाला मार्केटचा अंदाज कळतो, त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.
थोडा कमी आहे बाजारभाव, वाढायला पाहिजे.
आणि 300 प्लस तरी पाहिजे.
धन्यवाद. 195 रुपये कॅरेट पॅलेटियन व्हरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकतो. 210 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. शिमला मिरची 4210, 210 रुपये कॅरेट शिमला मिरची. हो हां, एकदम भारी. 240 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. शिमला मिरची 240, 240 रुपये कॅरेट.
एकच मिनिट असे.
180 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 180, 180 रुपये कॅरेट बारटोक वांगे. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो.
सिद्धार्थ.
250 रुपये कॅरेट बारटोक वांगे. 250. 325 रुपये कॅरेट 325, 325 रुपये कॅरेट अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकतो मित्रांनो. 325 रुपये कॅरेट.
हा, शिवबाबा 5 आहे. वडा वडा त्या 5 वडा. मावशी, एवढं ऊन आहे, एवढे स्प्रे चालू आहे त्याला, बुरशी नाही, लाल कोळी एवढं पण नाही फळ आहे.
435 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
500 रुपयाने 7 जाळ्या आहे. आज बाजार होता गावचा, 7 जाळ्या 500 रुपयाने देऊन आलो.
435, 435 रुपये कॅरेट गावठी वांगे. 480 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. लाल वांगे
क्या रे, उधर से क्या भाव?
500 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचे लाल वांगे माल पाहू शकता. 500 रुपये कॅरेट लाल वांगे.
गाडीमध्ये 5-6 वकलं राहते, कोण विचार करील कोणाचं काय गेलं आता.
255 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वनिता का दादा? 255 रुपये कॅरेट.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
हा ये ना मग.
चांगलं करा. 350 रुपये कॅरेट, 350 रुपये कॅरेट गिलके. 530 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके 530, 530 रुपये कॅरेट दोडके. 665,
क्या बोलू?
665, 665 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके.
जास्त नाही जास्त कमी
बाबा जरा चांगला भाव गेला आज.
आज बरं आहे साधारण बा.
हो, धन्यवाद.
आज बरं आहे.
250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे 250 रुपये कॅरेट लांबडे वांगे. चायना काकडीचे आजचे बाजार मित्रांनो 110 ते 250 रुपये कॅरेट चायना काकडी.
यांची 190 रुपये किती माझे?
200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 200. का हो, लय कमी केला हो माऊली आज. शाईन व्हेरायटी नाही बाबा? नमस्कार. ओ बाबा,
बाबाचा फोटो घ्या.
काय भाव दिला आज? 180. शाईन ना बाबा? धन्यवाद. ओके.
तुमची का मग व्यापारी का?
एक मिनिट तिकडे थांबा. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो. 250 रुपये कॅरेट काकडी शाईन व्हेरायटी. व्यापाऱ्यांना खर्च येते माऊली खूपच. तुमचं गाव कोणतं? चांदवड.
राहू दे.
रोशन व्हेरायटी 530 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो.
वरतीच ना एक जाळी भेटली, काळ्या जाळी गाळीवर.
कारले
हा.
अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. कारले 550 रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी. ही काय भाव दिले?
नवीन प्लॉट चालू होईल, 13 चांगले निघाले.
1750ला 20 का?
हा, 19 जाळे.
19 कॅरेट का?
हा.
ठीक आहे, धन्यवाद. बघू आता काय भाव जातो. नाही ते का 1750ला 19 कॅरेट. 192 रुपये कॅरेट अशा प्रकारचा. माऊली, माल जाड पण आहे हा.
हा, झाड पण आहे, सम्राटची व्हरायटी आहे.
सम्राट आहे का ही?
हा, 13 जाळे चांगले आणि 19 जाळे व्हायरसच्या निघाले सम्राट मध्ये.
अच्छा, ही 192 गेली.
हा, चांगलं छाट माल, 13 जाळी चांगली निघाली.
अच्छा,
192 रुपये विकली.
एकदम भारी.
ही 17 जाळी नाही का?
हां मित्रांनो, अशा प्रकारचा दुधी भोपळा पाहू शकता. हा गेलेला आहे 200 रुपये कॅरेट, 200. 238, 238 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भाऊ, निर्मल आहे का? निर्मल आहे का? 238 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 238 रुपये कॅरेट. 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा
ए तीन कोणाचे बाबा आहे?
400 रुपये कॅरेट. 151 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 106 व्हेरायटी.
लागल तर लवकर फोन कर.
235 रुपये. 235. भाऊ, धवल आहे का हो? मधुबनी.
अरे माझे आम्ही दोघांनी चाललोय, एक एक जण जायचंय.
235 रुपये ओझं घ्या, एकदम भारी आहे. 235 रुपये ओझं, मधुबनी व्हेरायटी. भाऊ, एकदम माल भारी आहे तुमचा. 106 व्हेरायटी, 250 रुपये ओझा. 250 रुपये ओझा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 106 व्हेरायटी. 100 रुपये कॅरेट, एक नंबर माल.
माल सारखाच आहे.
काय भाव घेतले? 130 रुपये कॅरेट, 20 किलो वजन अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो.
केवढी केवढी
50.
चाळीस चालू आहे. अहो आम्ही 80 शिकली.
पूर्ण कोबी 80 विकली, पण आता थोडे राहिले बा, जाळ्या संपले म्हणून चला 50 रुपये काढून टाकायचे.
एक द्या.
काकाला विचारा.
घ्या ना, घ्या, तुम्हीच घ्या.
अरे निम्मे घेतो मला, निम्मे घेतो.
50 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल टाका त्याच्यात.